O S news, प्रवास सत्याचा.
मोठे बंधू सचिन भाऊ गायकवाड यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. व आमचे युवा नेते सुजयदादा विखे पाटील हे दिल्लीहून खास आमच्या भावाच्या वाढदिवसासाठी शिर्डीमध्ये आले. तसेच आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते पाटील यांच्या आदेशाने व बापूच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे आणि यापुढे बी बापूच्या आदेशाने आम्ही काम करणार शिर्डी शहरात. व सर्व शिर्डीकर मोठ्या उत्सवात आमच्या बंधूच्या वाढदिवसासाठी इथं हजारोने उपस्थित होते. मी सर्वांचे आभारी आहे.
युवा नेते सचिन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सतत सावलीसारखी त्यांची साथ निभावणाऱ्या सौभाग्यवती सौ शिल्पा सचिन गायकवाड यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं औक्षण करत त्यांना ओवाळले. सचिन गायकवाड यांच्या मित्रपरिवारानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुडुंब गर्दी केलेली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह दिग्गज नेत्यांनी भावी नगरसेवक म्हणून व्यासपीठावर जाहीर केलेले सचिन गायकवाड यांचं नाव आणि इतकं सगळं मित्रपरिवाराचं वैभव असताना साध्या सरळ स्वभावाचा लाभलेल्या पतीचा अभिमान असलेल्या सौ शिल्पा सचिन गायकवाड यांनी सांगत वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मान्यवर मित्रपरिवार आणि महिला भगिनींचं सचिन गायकवाड आणि सौ शिल्पा सचिन गायकवाड यांनी आभार मानले आहेत.
आज खरंच खूप मनापासून आनंद होतोय. आनंद या गोष्टीचा नाही की माझ्या मिस्टरांचा बर्थडे खूप मोठा झाला. आनंद या गोष्टीचा होता की आज सुजय दादा विखे यांनी या कार्यक्रमाला त्यांची प्रमुख उपस्थिती लाभवली आणि त्यांच्या सदिच्छा आम्हाला दिल्यात, त्याबद्दल खूप जास्त आनंद होतोय. आणि एवढा सगळा परिवार जो आमच्या मागे आहे उभा, जो सगळेजण एवढे जमा झालेले होते, अ, एवढी गर्दी बघून खरंच मनाला खूप खूप छान वाटलं की आपल्या मागे खरंच शिर्डी अ, ठामपणे उभी आहे. खूप खूप अभिमान वाटतो. साईंनी खरंच अ, ही साईंची कृपा आहे की त्यांनी मला इतक्या दुरून इथे बोलवलं. अ, शिर्डी सारखं सासर लाभणं म्हणजे खरंच खूप मोठं एक सौभाग्य आहे आणि यांच्यासारखे मिस्टर लाभणं पण खूप खूप मोठी गोष्ट आहे ती माझ्यासाठी. अ, खरं तर कालच त्यांचा वाढदिवस झालेला आहे, पण अ, कालही शुभेच्छा दिल्या आणि आजही त्यांना भरभरून खूप शुभेच्छा आहे. आणि सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल, सगळे जमा झाल्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार मानते. असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या, असा सपोर्ट मिळू द्या आम्हाला. अ, सर सर्वांनी खरंच शुभेच्छा दिल्या, मनापासून शुभेच्छा दिल्या नगरसेवक पदासाठी. आणि जर साईची इच्छा असेल, सर्वांची इच्छा असेल तर ते स्वप्न आमचं खरंच पूर्ण होईल. आणि एक दिवस त्यांचे भरपूर वर्षांचं स्वप्न आहे ते, ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो हीच आम्ही आज प्रार्थना करतो साईबाबांना.
दादा आले त्याचा मला मनस्वी आनंद आहे, पण दादांचे सर्व काम त्यांनी बाजूला सरून आपल्या कार्य वाढदिवसानिमित्त दादा तिथं उपस्थित झाले. त्यांना दुसरे काम असतानाही ते काम बाजूला सारून दादा शिर्डीमध्ये आले. चार वाजेपासून दादा शिर्डीमध्ये आहे आणि दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व आमच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झाल्या व त्यांनी जे दादांबद्दल जे प्रेम व्यक्त केलं, आमच्याबद्दल जे प्रेम व्यक्त केलं, त्याबद्दल मी सर्वांचा मनस्वी आभारी आहे. आणि असाच पाठिंबा त्यांनी मला आयुष्यभर द्यावा अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि दादा या ठिकाणी आले याच्यातच मी नगरसेवक झालो असं मी धन्य मानतो. जे लोक समाजा समाजामध्ये विष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांचा दादांनी सांगितलेलं आता त्यांचा मुळापासून विमोड आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि दादांच्या पाठीमागं सर्व समाज आणि सर्व आमचा परिसर विखे पाटलांच्या पहिलेही बरोबर होतो, आताही आहे आणि इथून पुढे हे आम्ही विखे पाटलांबरोबर एकनिष्ठ राहू. वाढदिवसानिमित्त शब्द देतो. जे सर्व मित्र परिवार, बंधू भगिनी, माता ज्या माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिले, माझ्यावर प्रेम करून या आले, त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील आणि त्यांचा मनापासून आभारी आहे. तर त्यांनी अशीच साथ मला इथून पुढच्या काळातही द्यावी आणि आम्ही सर्वजण साहेबांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. दादांच्या पाठीमागे आम्ही सदैव सर्वजण, सर्व समाज, मित्र, बंधू भगिनी, राजवाडा प्रतिष्ठान, कैलासबापू कोते मित्रमंडळ, पिंटू कोते मित्रमंडळ खंबीरपणे उभे राहू. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून साहेबांना भरघोस मताने विजयी करण्याचा प्रयत्न करू.
संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या जन्मदिनाच्या दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. आज त्यांच्या कामाचं प्रतीक म्हणून जी जनता इथं हजर राहिलेली आहे, एवढ्या वेळ थांबून राहिले, हे त्याचं कामाचं प्रतीक होतं. त्याने केलेल्या चांगल्या कामामुळे त्यांनी त्याला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि शिर्डीमध्ये अनेक अडचणी सोडवण्यासाठी तो स्वतः हजर असतो आणि अनेक अनेकांच्या दवाखाना असो, शाळेचं काम असो किंवा नगरातलं काही अडचणी असो, तो प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी मदत करतो. हे त्याचं कामाचं प्रतीकच होतं, म्हणून इतक्या वेळ इतकी भर हा भरघोस संख्येने सगळे उपलब्ध राहिले आणि दादा विखे यांनी त्याला शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थिती दिली. हेच त्याचं कामाचं प्रतीक आहे.
आनंद वाटतो का तो गायकवाड फॅमिली जन्माला आलेला आहे.
आनंद वाटतो खूप.
आईचे वडिलांचे त्याचे त्याचे आई वडिलांचे मोठं केलेलं आहे आई वडिलांचं नाव.
त्यांचं नाव त्याने मोठं केलेलं आहे.
आज ते वरून बघत असतील का त्यांचा मुलगा काय झालेला आहे आज, म्हणजे इतका आनंदाचा क्षण आहे.
त्यांनी भरपूर त्याला आशीर्वाद दिलेला असेल.
त्याचा बर्थडे बघून, त्याचा त्याच्या मागे एवढी गर्दी बघून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं का त्यांनी पैसा पैसापेक्षा माणसं जास्त कमवली, हीच त्याची प्रॉप हा संपत्ती आहे त्याची.
त्यांचं नाव भरपूर हे केलेलं आहे, कमवलेले आहे. संपत्ती आहे.
ते भाऊ सचिन भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.